सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
विद्यार्थी आणि वाचक मित्र हो, लोकमत AI शिका व जिंका मालिकेतील कुपन क्रमांक 22चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी अनेक विद्यार्थी व वाचकांना मास्टर कुपनबाबत प्रश्न पडलेला आहे. मास्टर कुपनबाबत योग्य मार्गदर्शन करणारा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित करण्यात येईल. तसेच या स्पर्धेत कुपन कसे चिकटवायचे याचेही मार्गदर्शन करणारा व्हिडिओ प्रकाशित करण्यात येईल. आजचं कुपन क्रमांक 22 प्रश्न कशामुळे यंत्र प्रश्न समजून घेतात आणि कुपन क्रमांक 22चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 AI. पर्याय क्रमांक 1 AI समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर तपासण्यासाठी या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये दिलेल्या मालिकेवर क्लिक करा आणि मगच आपलं उत्तर नोंदवा. त्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणारे व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांचा तुम्ही उपयोग करून घ्या. या स्पर्धेत भाग घेण्याची संधी तुम्हाला अजूनही उपलब्ध आहे, कारण 1 ते 15 कुपन पुन्हा प्रकाशित केले जात आहेत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.